आमदार रोहित पवार यांच्यावर ईडी मार्फत सुरू असलेल्या चौकशीच्या निषेधार्थ तसेच सिन्नर तालुक्यातील विविध समस्यांवर लवकरात लवकर तोडगा काढावा या मागणीसाठी सिन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आक्रमक झाला असून विविध मागण्यांसाठी सिन्नर तहसील कार्यालयावर धडक मोर्चा नेत आपल्या मागण्यांचे निवेदन सादर करून शनिवार दिनांक 10 फेब्रुवारी रोजी तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. गुरुवार दिनांक 1 फेब्रुवारी रोजी सिन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या वतीने आमदार रोहित पवार यांच्यावर ईडी मार्फत होणाऱ्या चौकशीच्या विरोधात सिन्नर तहसील कार्यालयासमोर असंख्य कार्यकर्त्यांनी थेट रस्त्यावर उतरून निवेदन देऊन केंद्र व राज्य सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी तहसीलदार यांना निवेदन देऊन शिंदे येथील टोलनाक्याच्या विरोधात स्थानिकांकडून म्हणजे 20 किलोमीटर अंतराच्या आतील वाहनांना टोल माफी द्यावी व ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी नाशिक पुणे महामार्गाच्या संपादित केल्या त्यांना येत्या 8 दिवसाच्या आत मोबदला देण्यात यावा, अन्यथा 10 फेब्रुवारी रोजी राष्ट्रवादी काँग्रेस समस्त शेतकऱ्यांसमवेत तीव्र आंदोलन करेल असा इशारा देण्यात आला. तसेच मराठा आरक्षण संदर्भातील त्रुटी दूर करून मराठा समाजातील युवकांना कुणबी प्रमाणपत्र लवकरात लवकर देण्यात यावे, कांदा निर्याती बंदी त्वरित रद्द करून शेतकऱ्यांना कांद्याचा दर प्रति क्विंटल 3000 रुपये देण्यात यावे, शेतकऱ्यांच्या सोयाबीन, तूर, गहू, बाजरी, कापूस या मालास योग्य भाव देण्यात यावा, शेतकऱ्यांच्या जनावरांना गावोगावी चारा छावण्या त्वरित चालू कराव्या, छुप्या पद्धतीने सुरू असलेली कंत्राटी भरती त्वरित रद्द करावी या व यासारख्या विविध मागण्यांसाठी सिन्नर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटातील पदाधिकाऱ्यांनी एकत्रित येत सिन्नर तहसील कार्यालयावर मोर्चा नेत आपल्या मागण्यांचे निवेदन प्रशासनास देण्यात आले. या प्रसंगी सिन्नर तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट संजय सोनवणे, युवक तालुकाध्यक्ष संदीप शेळके, कार्याध्यक्ष जयराम शिंदे, संघटक रवींद्र काकड, शहराध्यक्ष दत्ता लोंढे, नामदेव कोतवाल, सुनील लोंढे, उत्तमराव कडलक, सुभाष गांडोळे, मधुकर डावरे, सोमनाथ नवले, राजेंद्र दराडे, किरण शेळके, विकास आंबेकर, काशीनाथ जाधव, बबनराव सोनवणे, भास्करराव सोनवणे, राजेंद्र शिंदे, जगन खोळंबे, अशोकराव डावरे आदींसह मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
सिन्नर तालुका राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीनं माननीय तहसीलदार साहेब यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. या सरकारने आमचे युवा नेते रोहितदादा पवार यांना जी ईडीची नोटीस पाठवली आहे, काही कारण नसताना त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न हे सरकार करत आहे. त्यामुळे आम्ही याचा तीव्र निषेध करतो. त्याचबरोबर शेतकऱ्यांचे जो महत्त्वाचा जीवन मरणाचा प्रश्न आहे तो म्हणजे कांदा. हे कांदा निर्यातबंदी करून या सरकारनं शेतकऱ्यांना फार मोठा अन्याय केला आहे. त्याच्यामुळं ही कांदा निर्यातबंदी त्वरित उठवावी आणि शेतकऱ्यांना त्यांचा कांद्याला योग्य भाव मिळावा यासाठी आम्ही आंदोलन केलं आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांचा सोयाबीन असेल, गहू असेल, या बाकीच्या कोणत्याही मालाला बाजार नाही आहे आणि त्याच्यामुळे शेतकरी अक्षरशः देशोधडीला मिळाला आहेत. त्याचबरोबर सिन्नर तालुका हा मोठ्या प्रमाणावर दुष्काळी आहेत. त्याच्यामुळे ग्रामीण भागामध्ये पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करणं गरजेचं आहे. ग्रामीण भागामध्ये टँकर चालू करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये चारा छावण्या चालू करणं गरजेचं आहे. जनावरांची चाऱ्याची अतिशय मोठ्या प्रमाणात हालापेष्टा झालेल्या आहेत, त्याच्यामुळे चारा छावण्या त्वरित चालू कराव्या अशी आम्ही मागणी केली आहे. त्याचबरोबर सिन्नर तालुक्यातून जे विद्यार्थी आहेत, ग्रामीण भागातले विद्यार्थ्यांची जी परीक्षा शुल्क आहेत ते माफ करावं अशी आम्ही त्यांना तहसीलदार साहेबांना विनंती केली आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांचा अतिशय महत्त्वाचा प्रश्न म्हणजे दूध. या दुधाला अतिशय कमी भाव शेतकऱ्यांना मिळत आहेत आणि ऑलरेडी त्यांचा खर्चसुद्धा सुटत नाही, एवढी वाईट परिस्थिती शेतकऱ्यांना आलेली आहेत. तर शेतकऱ्यांना दुधाचा भाव हमी भाव दिला गेला पाहिजे अशी आम्ही मागणी केली आहे. राष्ट्रीय महामार्गासाठी ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित झाल्या त्या शेतकऱ्यांना आज पावेतो या सरकारने पेमेंट दिलेले नाही ते. तर आमची मागणी अशी, या शेतकऱ्यांना त्यांच्या ज्या जमिनी गेल्यात त्याचं त्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, त्यांचं पेमेंट मिळालं पाहिजे. त्यासाठी आम्ही सर्व शेतकरी बांधव, सर्व संपादित आणि त्याचबरोबर सिन्नरचे सर्व नागरिक या संदर्भात 10 तारखेला आम्ही शिंदे टोल नाका तीव्र आंदोलन करून शिंदे टोल नाका बंद करणार आहोत. 20 किलोमीटरच्या आत शिंदे टोल नाका यांनी टोल माफी दिली पाहिजे. ज्याप्रमाणे संगमनेर तालुक्याला पूर्ण टोल माफी दिलेली आहेत, 20 किलोमीटर का 25 किलोमीटरपर्यंत संगमनेर तालुक्यामध्ये टोल माफी आहेत. त्याचबरोबर सिन्नर तालुक्यामध्ये 20 किलोमीटर सिन्नर, त्याचबरोबर नाशिक रोड असेल या परिसरातील नागरिकांना टोल माफी दिली पाहिजे. या संदर्भात आम्ही 10 तारखेला शिंदे टोल नाक्यावर तीव्र आंदोलन करणार आहोत.
च्या वतीने आज सिन्नरच्या तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं. BJP सरकारने जे काही शेतकऱ्यांचं जणू काही हत्या करण्याचाच प्रकार सुरू आहे. शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळत असताना कुठेतरी कांद्याला भाव मिळतो, शेतकरी काबाड कष्ट करतो, रक्ताचं पाणी करून ते पिकवतो आणि ज्या दिवशी भाव मिळायची वेळ येते त्यावेळेस ते निर्यात बंदी लागतात. असंच प्रत्येक शेतीमालाचा आज सुरू आहे. रात्रीची लाईट देतात 2-2 4-4 तास, दिवसभर लाईट नाही. त्या अंधारामध्ये शेतकरी काबाड कष्ट करतो, शेतीमाल पिकवतो आणि त्या शेतीमालाचं भाव पाडण्याचं हे सरकार काम करत आहे. याच्या निषेधार्थ त्याचप्रमाणे हे BJP सरकार, या महाराष्ट्रामधलं शिंदे फडणवीस सरकार, नेत्यांचं जे काही लोकशाही आहे त्या लोकशाहीची हत्या करण्याचं काम या ठिकाणी करत आहे. विरोधकांना ईडीच्या नोटिसा बजावत आहे. यातनंच आमचं नेतृत्व रोहितदादा पवार यांना, आमच्या संघर्ष योद्धा रोहितदादा पवार यांना नोटीस बजावली आहे आणि ही संपूर्ण चुकीचं आहे. कारण की जो कोणी या सरकारच्या विरुद्ध बोलत असेल, त्या सरकारच्या विरुद्ध आवाज उठवत असेल, त्याच्या विरुद्ध ईडीची नोटीस बजावता ही सर्व बोगसगिरी सुरू आहे. आणि आम्ही या राष्ट्रवादी काँग्रेस सिन्नरच्या वतीने आम्ही आमच्या नेतृत्वाच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहोत, शेतकऱ्यांच्या बरोबर आम्ही खंबीरपणे उभा आहोत आणि या संदर्भात आम्ही या ठिकाणी आज निवेदन दिले आहे. उद्याच्या काळामध्ये आम्ही रस्त्यावरती उतरून याच्यावरती जर या सरकारने विचार केला नाही तर नक्कीच संघर्ष याच्यावरती रस्त्यावरती उतरून करू आम्ही.
आज सिन्नर येथे तहसील कार्यालयावरती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा निवेदन देण्याचा प्रोग्राम तसंच मोर्चा आलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आजचे निवेदन देण्याचं कारण म्हणजे जुलमी सरकार, हे सरकार कुठंतरी शेतकऱ्यांचा जीव घेण्याचा प्रयत्न करीत आहे. शेतकरी नाशिक जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त कांदा पिकत असताना कांद्याला कुठंतरी 2 रुपये भाव मिळवण्याची वेळ येत असताना या मोदी सरकारने निर्यात बंद केली. हे मोदी सरकार हे शेतकऱ्यांसाठी काळ ठरलेला आहे, काळा दिवस आहे. या मोदी सरकारचा जाहीर निषेध करण्यासाठी खऱ्या अर्थाने इथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सर्व कार्यकर्ते पदाधिकारी जमा झाले. मोदी सरकार हे शेतकऱ्यांच्या कोणत्याही प्रकारे हिताचा निर्णय घेत नाही आणि हिताचा निर्णय घेत असताना मोदी सरकार फक्त आणि फक्त फक्त व्यावसायिक कसे राहतील आणि त्यांचा हक्काचं मतदान कसं वाढेल एवढ्या धोरणानेच ते काम करत आहे. या धोरणाचा खऱ्या अर्थाने आज इथे निषेध म्हणून सर्व राष्ट्रवादी पार्टी उपस्थित राहिले आहे. राष्ट्रवादी पार्टीचे महत्त्वाचं आजचं निवेदन देण्याचं कारण म्हणजे राष्ट्रवादी पार्टीमध्ये काम करणारे नेते असतील, युवकांचे प्रेरणास्थान असणारे रोहितदादा पवार असतील, ज्येष्ठ नेत्यांमध्ये जितेंद्र आव्हाड साहेब असतील, असे जे राष्ट्रवादीच्या आजच्या परिस्थितीत जे राष्ट्रवादी नेते खऱ्या अर्थाने समाजातील लोकांसाठी तळागाळातील 18 पगड जातीच्या लोकांसाठी काम करत असताना हे सरकार त्यांच्या सूडबुद्धीनं कारवाई करीत आहे. गुन्हे दाखल करण्याचं काम असेल, ईडीच्या चौकशा असेल, हे खऱ्या अर्थाने थांबलं पाहिजे. याचा जाहीर निषेध म्हणून आज युवक मोठ्या संख्येने, पदाधिकारी मोठ्या संख्येने, कार्यकर्ते उपस्थित झाले. मी आज या ठिकाणी एवढंच सांगेल, जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आजच्या निवेदनाची दखल घेऊन या खुनशी बुद्धीने हेतू पुरस्कार ज्या कारवाया चालल्या आहे नेते मंडळीवर, या राष्ट्रवादीच्या नेते मंडळी थांबल्या पाहिजे आणि शेतकऱ्यांचा विचार केला पाहिजे आणि लवकरात लवकर जर कांद्याची जर निर्यात चालू केली नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यानंतर मोठ्या प्रमाणात आंदोलन उभं करेल, रस्त्यावर उतरेल.
या राष्ट्रवादी पार्टीचे पदाधिकारी आम्ही सगळे मिळून तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं का जेणेकरून जी कांदा निर्यात यांनी बंद केली ती चालू करायकरता आणि शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव देण्याकरता आम्ही इथं साहेबांना निवेदन दिलं. आणि तसंच राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आम्ही या BJP सरकारचा आणि शिंदे फडणवीस सरकारचा जाहीर निषेध करतो आणि थांबतो.
केंद्रीय तपास यंत्रणांना हाताशी धरून केंद्र सरकार आणि राज्य सरकार या देशामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये लोकशाहीची दिवसाढवळ्या हत्या करण्याचं पातक हे सातत्याने आणि सर्रासपणाने चालू आहेत. महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आज खऱ्या अर्थाने जर विचार केला तर शेतकरी हा आज रस्त्यावर आलेला आहे. तो प्रश्न शेतीच्या संदर्भात असेल, कांदा निर्यात बंदीच्या संदर्भात असेल, जीवनावश्यक वस्तूंच्या संदर्भात जी भाववाढ झालेली आहे तोही प्रश्न आज उग्र बनत चाललेला आहे. केंद्र सरकारची आणि राज्य सरकारची नीती पाहिली तर खरं म्हणजे मृत्यूची भीती वाटत नाही, पण जगण्याची मात्र या ठिकाणी भीती आज सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये आज निर्माण झालेली आहे.
आजही महाराष्ट्रामध्ये प्रत्येक दिवसाला 7 शेतकरी ही आपली जीवनयात्रा संपवत आहेत. ही जीवनयात्रा संपवत असताना हे मी काही माझ्या पदरचं सांगत नाहीत. नॅशनल क्राईम ब्युरोचा रिपोर्ट हा 8 दिवसापूर्वी महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध झालेला आहे. त्या रिपोर्टमध्ये स्पष्टपणाने शेतकऱ्यांच्या आत्महत्या या मोठ्या प्रमाणावर होत असल्याने अप्रत्यक्षरित्या आत्महत्येला प्रवृत्त करण्याचं पाप आणि पातक हे केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या असलेल्या नीतीमध्ये आणि धोरणामध्ये लपलेलं आहे. राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने महाराष्ट्राची ही जी भूमी आहे, ही महाराष्ट्राची भूमी छत्रपती शिवरायांची पावनभूमी आहे. ही महाराष्ट्राची भूमी उद्या स्मशानभूमी होणार नाहीत याची काळजी घेण्यासाठी देशाचे नेते आदरणीय शरद पवार साहेबांच्या पाठीमागे पुढच्या काळामध्ये समर्थपणे उभे राहून 2024च्या लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या जुलमी सरकारला चले जाव करण्याची घोषणा आणि चले जाव करण्याची मानसिकता ही प्रत्येक सजग नागरिकांनी बाळगली पाहिजेत, अशी आशा या निमित्ताने व्यक्त करतो.
मोदी सरकार आणि मिंदे सरकार पहिल्यांदा यांचा जाहीर निषेध. आज महाराष्ट्रामध्ये जो शेतकरी वर्ग, कर्मचारी वर्ग यांची पिळवणूक मोठ्या प्रमाणात होत असल्याने आणि जे आमचे नेते राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, ह्या नेत्यांना ईडीची नोटीस दाखवून भीतीचं वातावरण तयार केलं आहे. पण एक मी मोदी सरकारला एक सामान्य कार्यकर्ता म्हणून एक मी जाहीर आव्हान करतो, तुम्ही किती लोकांना घाबरायचा प्रयत्न केला, डरवायचा प्रयत्न केला, पण ही महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, ज्योतिराव फुलेंचा महाराष्ट्र आहे, क्रांतीवीर वसंतराव नाईक यांचा महाराष्ट्र आहे. हे आम्ही कोणाला न घाबरता याला समोर तोडीस तोंड उत्तर द्यायचा प्रयत्न करणार आणि पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली सिन्नर तालुका, नाशिक जिल्हा एकजुटीने काम करत आहे. आज या निवेदन देताना तालुका अध्यक्ष सोनवणे साहेब असेल, युवक अध्यक्ष संदीप भाऊ असेल, कार्याध्यक्ष जयराम भाऊ असेल, आमचे ज्येष्ठ नेते नामदेव भाऊ असेल, प्रदेशाध्यक्ष राजाराम मुरकुटे असेल, स्वतः मी प्रदेशाध्यक्ष असेल, इतर वर्ग सगळे मोठ्या संख्येने उपस्थित राहून याला पाठिंबा दिला, निवेदनाला पाठिंबा दिला, सर्वांनीच एकत्र येऊन पाठिंबा दिला पहिल्यांदी. आणि ह्याच गोष्टीला सिन्नर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम तीव्रगतीने प्रधान चालू असताना आणि आमचे मित्र शहराध्यक्ष दत्ताभाऊ लोंढे यांनी पण या आता त्यांच्या भाषणात उल्लेख केला मिंदे सरकारचा.